नमस्कार वाचक मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नकळत घडले सारे या स्टोरीचे आपण भाग अकरा पाहिले आहेत. आज आपण बारावा भाग पाहणार आहोत. चला मग स्टोरीला सुरुवात करूया. विराजने थोडा विचार केला. शिवानीची आई या जगात नाहीये या सत्याची जाणीव तिला करून दिल्याशिवाय तिच्या वागण्यात सुधारणा होणार नव्हती. ती खोटं बोलली नव्हती शिवानी. तुझी आई खरंच नाहीये या जगात. जेव्हा ती मुंबईला आली होती तेव्हाच तिचा अपघात झाला होता. कळतंय का तुला? तो तिच्या दोन्ही खांद्यांना हलवत म्हणाला. तू पण काहीही बोलतोस. जा, मला तुझ्याशी पण नाही बोलायचं. ती त्याचे दोन्ही हात झिटकारत म्हणाली. काहीही नाही शिवानी, खरं बोलतोय मी. तू जेवढं त्या सत्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करशील ना तेवढा तुलाच त्रास होईल. म्हणून मान्य कर, तुझी आई या जगातच नाहीये. तो जरा ओरडतच म्हणाला. गप्प बस, जा इथून तू, मला नाही बोलायचं तुझ्याशी. ती तिच्या जवळच्या वस्तू त्याच्याकडे फेकायला लागली. मी का खोटं सांगेन? तुझा मित्र आहे ना. तुझा तुझा विश्वास नाहीये का माझ्यावर? विश्वास होता म्हणून तर वाटलं नव्हतं तू त्या देविकाचं ऐकून माझ्या आईबद्दल असं बोलशील. देविकाचं ऐकून का बोलेल मी? तूच आठवण्याचा प्रयत्न कर, जेव्हा आई तुला इथे भेटायला आली होती. मला नाही आठवायचं काही. मला फक्त एवढंच माहीत आहे, माझी आई मला सोडून कधीच जाऊ शकत नाही. तिने डोकं अजूनही घट्ट धरलं होतं. Stop it Shivani. तुझी आई जेव्हा मुंबईला आली होती तेव्हा तुला वाचवण्यासाठी ती पुढे झाली होती. स्वतःच्या जीवाची किंमत देऊन तिने तुझा जीव वाचवला. विचार कर, तुला अशा अवस्थेत पाहून तिला बरं वाटत असेल का आता? त्याचं बोलणं ऐकून ती शांत झाली आणि घाबरलेल्या नजरेने त्याच्याकडे पाहू लागली. असं का वागतेस शिवानी? गावाला तुझे बाबा आहेत, लहान भाऊ आहे, त्यांचा तरी विचार केला आहेस का तू? आईनंतर तूच असं आहेस ना त्यांची काळजी घ्यायला. तू कितीही नाकारण्याचा प्रयत्न केलास तरी सत्य बदलणार नाहीये. उलट त्याचा तुलाच त्रास होईल आणि तुझ्या घरच्यांना सुद्धा. तो दोन्ही हात तिच्या गालावर ठेवून तिच्या डोळ्यात पाहत म्हणाला. तिने जोराचा हुंदका दिला आणि त्याला मिठी मारून जोरात रडायला लागली. तो फक्त तिच्या डोक्यावरून हात फिरवत होता. तिचं रडणं गरजेचं होतं. अश्रूंवाटे तिच्या मनातील दुःख बाहेर पडायला मदत झाली असती, म्हणून त्याने तिला शांत केलं नाही. थोड्या वेळाने ती त्याच्यापासून दूर झाली आणि स्वतःला सावरत बेडवर बसली.
त्या दिवशी आई खूपच खुश होती. तिला मुंबईची फि तिला मुंबई फिरायची खूप इच्छा झाली होती म्हणून मी तिला फिरायला घेऊन गेले होते. पण माझंच चुकलं. मी तिला न्यायलाच नको होतं. तो ट्रक रॉंग साईडने आला होता म्हणून मला कळलं नाही आणि आई, तिने तर काहीच विचार न करता धावत मला वाचवायला आली आणि तिचा नाहक बळी गेला. नाही, माझ्यामुळे तिचा जीव गेला. मलाही जगण्याचा अधिकार नाहीये. ती डोळ्यातले अश्रू पुसत म्हणाली. गप्प बस. तू काहीही बोलू नकोस. जे व्हायचं होतं ते झालं. आपण ते आता बदलू शकत नाही. पण तू असा विचार का करतेस की तुझी आई सोबत नाहीये? कधी तसं वाटलं तर डोळे बंद करून बघ. ती दिसेल तुला आणि प्रत्येक वेळी तुझ्यासोबतच असेल. तिचं स्वप्न होतं ना तुला यशस्वी झालेलं पाहताना? मग तू तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जग. तिने जीव दिला, तिने तुझा जीव वाचवला, कारण तिच्यासाठी तू महत्त्वाची आहेस. आणि तूच आता जीव देण्याची भाषा करायला लागलीस तर तिला कसं वाटत असेल? विराज. ती विराजकडे एकटक पाहत त्याचं बोलणं काळजीपूर्वक ऐकत होती. त्याने तिचा हात हातात धरून तिला धीर दिला. तिने अलगद डोळे मिटले आणि तिच्या आईचा चेहरा तिला दिसला. डोळ्यात अश्रू असतानाही नकळत तिच्या चेहऱ्यावर हास्याची छटा उमटली. तिने समोर ठेवलेला आईचा फोटो घेतला आणि तशीच झोपी गेली. विराजला तर अगदी मनावरून एक ओझं हलकं झाल्यासारखं वाटलं. तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. त्याने आनंदाने डॉक्टर देशमुखांना कॉल लावला. हॅलो, हां, एक गुड न्यूज आहे सर. हो, यावेळी कॉल केलास म्हणजे महत्त्वाचंच असणार. काय सांग बरं लवकर. ते उत्साहाने म्हणाले. शिवानी बरी झालीये सर, अगदी पूर्णपणे. मला विश्वास होताच तू लवकरच तिला व्यवस्थित बरं करशील. पण अचानक कसा काय बदल घडला? ते समोर भेटल्यावर सांगेन. आता खूप उशीर झालाय ना? सॉरी, पण मला राहवलं नाही म्हणून लगेच कॉल केला. It's okay. एवढं फॉर्मल बोलण्याची गरज नाहीये. आणि काँग्रॅट्स बरं का डॉक्टर विराज. तुला खूप खूप आशीर्वाद. Thank you so much sir. Bye, good night. त्याने आनंदाने फोन कट केला. त्याला खूपच आनंद झाला होता. फायनली इतक्या दिवसांची मेहनत फळाला आली होती. तितक्यात देविकाचा कॉल आला. त्याने तो रागाने कट करून टाकला.
तिने परत देव परत कॉल केला. मग त्याने उचलला. हॅलो विराज, शिवानी कशी आहे आता? तिने घाबरूनच विचारलं. तुला काय करायचंय? बोलण्याच्या आधी विचार करायचा होतास ना? अरे सॉरी, मी पटकन बोलून गेले. असं कसं पटकन? तुला कळतं का तिला पॅनिक अटॅक आला असता तर? केवढ्याला पडलं असतं ते? ज्या गोष्टीमुळे तिची अशी अवस्था झालीय ती अशी सरळ सरळ तिला बोलून टाकायची नसते. आधीच अशा पेशंटची मनस्थिती खूप नाजूक असते. खरंच सॉरी, मला खूपच गिल्टी फील होतंय. ती बरी आहे ना आता? हो बरी आहे. पुढच्या वेळेस कोणालाही असं बोलताना विचार कर. हो, बाय, गुड नाईट. त्याने फोन कट केला. जरी शिवानी आता बरी झाली असली तरीही देविकाचं वागणं हे चुकीचंच होतं. त्याचा एखादा वाईट परिणामही झाला असता. पण नशीब तसं काही झालं नाही. थोड्या वेळात त्यालाही झोप लागली. सकाळी मावशी नेहमीच्या वेळेवर विराजच्या फ्लॅटवर आली. पाहते तर शिवानी आधीच आवरून किचनमध्ये चहा करत होती. तिलाही आश्चर्य वाटलं. आज एवढ्या लवकर कशी उठलीस बाळा, झोप झाली नाही का? त्यांनी मायेने तिच्या डोक्यावरून हात फिरवत विचारलं. असं काही नाही, लवकर उठले आज, ती थोडीशी स्मितहास्य करत म्हणाली. मी केला असता ना चहा, जा बरं तू आराम कर, मी करते. अहो मावशी, हे बघा आता झालाच आहे, तुम्ही पण घ्या. हे अहो जाहो कधीपासून करायला लागलीस, बरी आहेस ना? त्यांनी तिच्या कपाळाला हात लावून विचारलं. बरी आहे मी, तुम्ही नका काळजी करू. मावशीला तिचं वागणं खूपच विचित्र वाटलं. ती सारखी तिच्याकडे पाहत होती. तिच्या वागण्याचं निरीक्षण करत होती. मावशी, मला कळलंय माझी आई या जगात नाहीये आणि मी आता हे सत्य स्वीकारून पुढे जायचं ठरवलंय. मावशीला तिच्या वागण्याचं कारण कळावं म्हणून तिने सांगितलं. बरं झालंच तू बरी झाली एकदाची. पण असं अवजावं करू नकोस गं. तू माझ्यासाठी माझी तीच अवखळ लहान मुलगी आहेस. मावशी भरलेल्या डोळ्यांनी तिच्याकडे पाहत म्हणाली. बरं मावशी. तिने आनंदाने मावशीला मिठी मारली. इतक्यात विराजही तिथे आला. शिवानीला त्याच्या आधी उठलेलं पाहून त्यालाही आश्चर्य वाटलं.
काय मावशी, आज सूर्य पश्चिमेला उगवला की काय? त्याने मुद्दाम शिवानीकडे पाहत मावशीला विचारलं. त्याच्या बोलण्यावर मावशी फक्त मंदपणे हसली. काय मॅडम, आज एवढ्या लवकर कशा उठलात? त्याने शिवानीला विचारलं. ती पण काहीच न बोलता फक्त थोडी हसली. त्याला तिचं हसणं रोजच्यासारखं वाटलं नाही. हिचं काय बिनसलंय, तो विचार करू लागला. विचार करतच समोरच्या टेबलवर बसला आणि न्यूजपेपर वाचू लागला. मध्ये मध्ये तो सारखं शिवानीकडे पाहत होता. थोड्या वेळात शिवानी त्याच्यासमोर चहा घेऊन आली. त्याचं लक्ष पेपरमध्येच होतं. तिने थोडंसं आवाज करून त्याचा लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. पण त्याने पाहिलं नाही. सर, तुमचा चहा. ती चहाचा कप त्याच्याकडे देत म्हणाली. ए, काय हे सर वगैरे? आज माशी आज माझी मस्करी करण्याचा प्लॅन केलायस का काय तू आणि मावशीने? शिवानी काहीच बोलली नाही. ती फक्त अवघडल्यासारखी त्याच्यासमोर उभी होती. विराज, शिवानी बरी झाली आता, मावशीने सरळ त्याला सांगितलं. अरे हो, मी तर विसरलोच होतो. असं कसं विसरलो बरं? इतका आनंद झाला होता मला माझी पेशंट बरी झाल्याचा. तरी आता शिवानीचं असं वागणं चांगलं का वाटत नाहीये मला? तो विचार करत होता. ओ सॉरी, तो शिवानीकडे पाहत म्हणाला. It's okay sir, ती म्हणाली. प्लीज असं सर म्हणू नकोस, परक्यासारखं वाटतं ते. त्याच्या चेहऱ्यावर उदासी स्पष्ट दिसत होती. ओके, प्रयत्न करेन, असं म्हणून ती रूममध्ये निघून गेली. मावशीला विराजसाठी खूप वाईट वाटत होतं, पण ती काही बोलली नाही. थोड्या वेळात शिवानी तिची बॅग भरून बाहेर आली. शिवानी, कुठे चाललीस बॅग भरून? त्याने लगेच तिच्याजवळ जाऊन विचारलं. घरी चाललीये. खूप त्रास दिला ना तुम्हा सर्वांना. आता अजून काही द्यायचं नाहीये. तुमचे खूपच उपकार झाले माझ्यावर. मी ते कधीच फेडू शकणार नाही. आता जाते मी माझ्या आणि नेहूच्या रूमवर. ती खोटं असू हसू चेहऱ्यावर आणत म्हणाली. अगं घरी? तू एकटी कशी राहशील? आणि मी आत्तापर्यंत केलं ते माझं कर्तव्य होतं. त्याला उपकार वगैरे म्हणू नकोस. पण अजून किती दिवस राहणार इथे? आणि तसंही आता देविका आणि तुझी एंगेजमेंट पण होणार आहे ना? हो पण. पण नाही, मी तुला एकटीला जाऊ देणार नाही. तू त्या एरियामध्ये एकटीने राहणं सेफ नाहीये. हवं तर नेहा आल्यावर तू जा. तो थोडंसं अडखळतच म्हणाला.
अच्छा ठीक आहे. ती बॅग घेऊन तिच्या रूममध्ये निघून गेली. मागून विराज पण त्याच्या रूममध्ये गेला. तो खूपच अस्वस्थ झाला होता. रूममधून इथून तिकडे फेऱ्या मारत होता. शिवानी त्याच्यापासून दूर जाणार ही कल्पनाही त्याला करवत नव्हती. काय करू आणि काय नको असं झालं होतं त्याला. पण एक ना एक दिवस शिवानी इथून जाणारच होती ना? शेवटी तिचा आणि माझा मार्ग वेगळा आहे. मग माझं मन का तयार होत नाहीये तिच्यापासून दूर राहायला? तो स्वतःलाच प्रश्न विचारत होता. तुझ्या मनालाच विचार, तो खरं उत्तर देईल. त्याने मागे वळून पाहिलं तर रूमच्या दरवाजाजवळ मावशी उभी होती. म्हणजे मावशी तुला काय म्हणायचंय? तेच जे इतक्या दिवसात मला कळलं पण तुला कळलं नाही. थोडं स्पष्ट बोलशील का प्लीज? तुझ्या मनात शिवानीबद्दल जे आहे ते तू मान्य करायला तयार नाहीयेस म्हणून तुला त्रास होतोय. खूप चांगली मुलगी आहे रे ती, तिला गमवू नकोस. बघ तुझ्या मनाला तरी पटतंय का देविकासोबत लग्न करणं? एवढं बोलून मावशी त्यांच्या रूममधून निघून गेली. तो आरशात स्वतःकडेच पाहत होता. काही वेळ त्याने विचार केला आणि स्वतःलाच म्हणाला, मी शिवानीच्या प्रेमात पडलोय. हो खरंच. म्हणजे मला आत्तापर्यंत वाटत होतं ती फक्त माझी पेशंट आहे म्हणून तिच्याबद्दल माझ्या मनात सॉफ्ट कॉर्नर आहे म्हणून तिची एवढी काळजी वाटते. पण तसं असतं तर ती बरी झाल्यानंतर तिच्या दूर जाण्याने मला काहीच फरक पडला नसता. पण तिच्याशिवाय आयुष्य म्हणजे कल्पनाही करवत नाही. तो तिच्यासोबतच्या आठवणींमध्ये रमून गेला. असंच पूर्ण आयुष्य तिच्यासोबत घालवावं त्याने ठरवलं. जे काही करायचं ते या दोन दिवसातच करावं लागेल. शिवानी निघून गेली तसं परत अवघड होईल सगळं. म्हणून तिला लवकरच प्रपोज करावं लागेल. आत्ताच जातो. त्याने निश्चय केला आणि तिच्या रूममध्ये गेला. ती नेहमीप्रमाणे तिच्या टेडीशी बोलत असावी असा अंदाज त्याने बांधला. पण पाहिलं तर ती तिच्या आईच्या फोटोकडे एकटक पाहत बसली होती. चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. त्याला तिला तसं पाहायची सवय नव्हती. आधी कसं चेहऱ्यावर ते गोड हसू कायम असायचं तिच्या. तिच्याकडे जो पाहील त्याचं मनही आपोआप प्रसन्न होऊन जाईल. तो दाराशीच थांबला. इतक्यात तिचं लक्ष त्याच्याकडे गेलं. काही काम होतं का? तिने आईचा फोटो बाजूला ठेवत विचारलं.
अ काही नाही, सहजच आलो होतो. असं म्हणून तो तिथून निघून गेला. आधीची शिवानी असती तर तिला बिनधास्त प्रपोज केलं असतं. ती कशी होती? तिनेही लगेच तिच्या मनातलं खरं खरं सांगून टाकलं असतं. पण या शिवानीने नकळतपणे त्याच्या मा त्यांच्यामध्ये एक रेघ ओढली होती. तो मनातल्या मनात विचार करत होता. थोड्या वेळात मावशीने दोघांना जेवायला बोलवलं. जेवतानाही सर्व जण गप्प होते. नाहीतर एरवी शिवानीची जेवतानाही बडबड सुरू असायची. मावशी तिला सारखं सांगायची, आधी जेवून घे, नंतर बोल. पण आता कसं तिला असं गप्प बसलेलं दोघांनाही पाहवत नव्हतं. तिचं जेवून झाल्यानंतर ती लगेच रूममध्ये निघून गेली. विराजही रूममध्ये विचार करत बसला होता. त्याला राहून राहून शिवानीचं बोलणं आठवत होतं. आज तिने एकदाही खडूस म्हणून हाक मारली नाही तर कसल्या तर कसं चुकल्या चुकल्यासारखं वाटत होतं त्याला. तो दिवस तसाच निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी मावशी विराज आणि शिवानीचा निरोप निरोप घ्यायला आली होती. मावशी, तुला तर आज जायचं होतं ना गावाला? विराजने विचारलं. हो चाललीये, तुमचा दोघांचा निरोप घ्यायला आले होते. अच्छा, मग ट्रेनने जाणार आहेस का? हो, आत्ता नऊची ट्रेन आहे. लांबचा प्रवास आहे ना, पोहोचायला सहा सात तास लागतील. बरं नीट जा आणि हे पैसे ठेव. तो काही पैसे मावशीकडे देत म्हणाला. आधी मावशीने त्याला नकार दिला. त्याने आग्रह केल्यानंतर तिने ते घेतले. पण पुढच्या वेळेला पगारातून पैसे कापायला सांगायला विसरली नाही. शिवानी, विराजची काळजी घे. त्याला एकटं वाटू देऊ नकोस. मावशी शिवानीला मिठी मारत म्हणाली. मग त्यांचा निरोप घेऊन मावशी जायला निघाली. तेवढ्यात शिवानीला चक्कर आली. विराजने तिला सावरलं. मावशी पण त्याचा आवाज ऐकून धावत आत आली. शिवानी, काय होतंय तुला? तो तिच्या गालावर हाताने हळूच मारत होता. मावशीने थोडं पाणी आणून तिच्या चेहऱ्यावर शिंपडलं, पण ती उठलीच नाही. विराज खूपच घाबरला. त्याने लगेच तिला जवळच्या क्लिनिकमध्ये नेलं. डॉक्टरांनी तिला सलाईन लावली होती. मावशीला तिचा मुलगा राघवने कॉल केला. जायची वेळ झाली होती. पण मावशीने त्याला त्यांचं सामान सोबत घेऊन पुढे निघून जायला सांगितलं. डॉक्टरांनी सांगितलं, काळजीचं कारण नाहीये. तिने फक्त स्ट्रेस घेतल्यामुळे ती बेशुद्ध झाली होती. पण थोड्याच वेळात ती शुद्धीवर येईल. विराजने मावशीला सांगितलं, तुला उशीर होईल, तू जा. पण मावशीने त्याचं ऐकलं नाही. शिवानीला असं एकटीला सोडून जाणार नाही म्हणाली त्या.
थोड्या वेळात शिवानीला शुद्ध आली. विराज आणि मावशी तिला घरी घेऊन आले. मावशीने लगेच तिच्यासाठी ज्यूस बनवून आणला. विराजने घड्याळात वेळ पाहिली. एक वाजून गेला होता. मावशीने शिवानीसाठी जेवण बनवून आणलं. मावशी, माझ्यामुळे तुला थांबावं लागलं ना? तुझी ट्रेन पण सुटली असेल आता. कशी जाणार तू गावी? शिवानीने काळजीने विचारलं. अगं काही नाही. आता पुढची ट्रेन सहा संध्याकाळी सहा वाजता आहे. तेव्हा जाईल. तू जेवून घे बरं. पण मावशी, मग तुला पोहोचायला रात्र होईल ना? विराज म्हणाला. राहू दे रे, त्यात काय झालं? मावशी स्मितहास्य करत म्हणाली. नको, त्यापेक्षा मी तुला सोडतो कारने. नको, मग शिवानीकडे कोण पाहणार? ती एकटी कशी राहील? मावशी, मग मीही येते तुमच्याबरोबर. मला बरं वाटतंय आता. आणि तसंही थोडं बाहेर गेल्यावर आणखी बरं वाटेल. हो बरोबर. चल आता, तुझं आम्ही काहीच ऐकणार नाहीये. मावशीने काही बोलायच्या आधी शिवानी आणि विराज तयार व्हायला गेले. मावशीचं सामान तिने मुलाला सोबत न्यायला सांगितलं होतं. थोड्याच वेळात ते निघाले. विराजने शिवानीसाठी कारचा समोरचा दरवाजा उघडला. पण तिने त्याच्या बाजूच्या सीटवर मावशीला बसवलं आणि ती मागे जाऊन बसली. विराजचा हिरमोड झाला. नेहमी तर त्याच्या बाजूला बसण्यासाठी आधी तयार असायची. त्याने गाडी काढली. तो आरशातून सारखं शिवानीला पाहत होता आणि ती फक्त बाहेर पाहत होती. कुणी काहीच बोलत नाही हे पाहून मावशीच काही ना काही विषय काढत होती. त्यावर ते फक्त थोडंसं बोलून परत गप्प बसत होते. सगळे शांत बसल्यावर मग विराजने एफ एमवर गाणं लावलं. दिल का दरिया बह ही गया, इश्क इबादत बन ही गया, खुद को मुझे तू सौंप दे, मेरी ज़रूरत तू बन गया, बात दिल की नज़रों ने की, सच कह रहा तेरी कसम, तेरे बिन अब ना लगे एक भी दम, तुझे कितना चाहेंगे हम. विराज सारखं तिच्याकडे पाहत होता. त्यालाही नवलच वाटलं. नेहमी कसं या रेडिओला माझ्या मनातल्या भावना कळतात. मला काय बोलायचं आहे ते कळतं. पण फक्त या शिवानीलाच काही कळत नाही. मावशीला विराजचा उदास चेहरा पाहून वाईट वाटत होतं.
पण काय बोलावं तेही कळत नव्हतं. त्यांना जाताना मध्ये खूप ट्रॅफिक लागली, त्यामुळे जायला उशीर झाला होता. काही वेळानंतर ते मावशीच्या गावी पोचले. तोपर्यंत संध्याकाळचे सात वाजले होते. आता आलाच आहात तर एक रात्र इथेच थांबा. तसंही खूप उशीर झालाय, मावशी दोघांना म्हणाली. नको मावशी, आम्ही जातो. तसंही गाडीनेच जायचंय ना. बघ माझं एक रात्रीचा प्रवास नको, तसंही रात्री घाटातून प्रवास करणं धोक्याचं आहे. पण आम्ही असं कसं राहू, सोबत कपडे वगैरे काहीच नाहीयेत आमचे. त्यात काय आहे, माझ्या राघवचे कपडे येतील तुला आणि शिवानीला राधा देईल तिचे कपडे. एकच दिवसाचा तर तर प्रश्न आहे. त्याने शिवानीकडे पाहिलं, तिने मान हलवून संमती दिली. आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.